आणि मी हे स्थापना केली आहे वरुण गोशाळेची. आणि हे जी जागा आहे विल्हाळा गावात, विल्हाळा शहरात येते आणि याची सुरुवात मी 7 वर्षापासून केलेली आहे आणि मला याला हे पूर्ण सेटअप करायला 7 वर्ष लागलेले आहे. आणि बरेच लोकांचं सहकार्य पण झालेलं आहे, मदत झालेली आहे या कामात. आणि माझी अशी अपेक्षा आहे की पुढे पण सगळे मिळून यावं आणि हे चांगल्या कार्यात, दैविक कार्यामध्ये सहकार्य करावं. पुढे गाई, आपली गोशाळासोबत मला इकडे वृद्धाश्रम पण चालू करायचं आहे, ते पण प्लॅनिंग आहे.
वृद्धाश्रम.
वृद्धाश्रम, वृद्धाश्रम.
किती एकरचा एरिया आहे सर?
हा 21 एकरचा एरिया आहे आणि मी गायींसाठी 5 एकर अलोकेट केलेलं आहे, ज्याच्यात मी झोन्स केलेले आहे. आता सध्या माझ्याकडे फक्त 23 गाया आहे. पुढे जाऊन असं वाढेल आणि त्यासाठी मी झोन्स पण तयार केलेले आहे इकडे. शाळेची जे देखभाल आहे मी स्वतः करतो जेव्हा मी सुट्टीवर येतो इकडे. आणि माझ्याकडे 4 कामगार आहे आणि ते सगळे इकडे देखभाल करतात गोशाळेची. 4 लोक आहे माझ्याकडे, 4 केअरटेकर्स आणि ते सगळं करतात यांचं. आणि आम्ही सगळ्या गाया वागवतो, म्हणजे हां, सर्व गाया, म्हणजे कोणती पण गाय असू द्या, आम्ही त्यांना वागवतो, त्यांची देखभाल करतो, मेडिकल ट्रीटमेंट करतो.
सर्व गाड्या.
डॉक्टर्स आहे आमच्याकडे, व्हिजिटिंग डॉक्टर्स आहे 3-4, मग बोलायला की ते येऊन जातात.
सर, तुम्ही आता एक विषय सांगितला, वृद्धाश्रमची तुमची संकल्पना आहे.
हो.
तर वृद्धाश्रम हा कधीपर्यंत तुमचा संकल्पना पूर्ण होईल?
ट्राय तर असं आहे की कमीत कमी जे प्लॅनिंग आहे त्याच्या हिशोबाने मला असं वाटतं कमीत कमी 3 वर्ष लागणार आहे मला, 3 वर्ष कमीत कमी. मध्ये आम्ही गायींसाठी हिरव्या चारीची व्यवस्था केलेली आहे. हे आपले मॅनेजर आहे आणि पंडित भाऊ. आता ते हत्ती गवत लावलेलं आम्ही आहे आणि ते त्यांचं आता चाऱ्याची व्यवस्था करत आहे. आता ते जे 21 एकर आहे याच्यात आम्ही फक्त चारा करतो आणि उत्पन्न काहीच घेत नाही, फक्त गायींसाठी उत्पन्न घेतो. आणि गायींना कोणतं पण काम करण्यास म्हणजे भाग घालत नाही आणि दूध पण एवढंच काढतो की म्हणजे फक्त आमचे चहासाठी आणि बाकी ते वासरूसाठी दूध असतं, ते वासरूसाठी. आम्ही बाहेर दूध वगैरे काहीच विकत नाही आम्ही इकडे. आणि जे मी चारा लावला आता 8 एकरमध्ये मी मक्का पेरले आहे, तेही गायींसाठी चारा आहे, उत्पन्न काहीच घेत नाही, फक्त गाईसाठी. दिलसे सेवा, गाय के लिए दिलसे सेवा.
JCB आहे, लोडर ट्रॅक्टर आहे. याच्यातून आम्ही जे पैसे कमवतो, जे पैसे येतात, ते पैसे आम्ही गोशाळेतील गायींची संगोपनासाठी वापरले जातात. गायींसाठी मी काहीच घेत नाही. देवाची कृपा आहे माझ्यावर की चांगलं म्हणजे माझी नोकरी आहे आणि चांगली पगार पण आहे आणि संधी दिली मला देवानी, त्यासाठी मी हे करतो आहे. शेतासाठी एक्सक्लुसिव्ह ट्रॅक्टर आहे. याच्यात आम्ही जे आपले बैल आहे, आम्ही यांना कामासाठी भाग पाडत नाही इकडे बैलजोडीचा आणि फुल काम जे आहे ट्रॅक्टरनीच करतो. याला रोटर लागलेलं आहे आणि ते पेरणी यंत्र पण आहे. आता जे मक्का लावलेलं आहे, रोटर केलं आहे शेतात, ते याच्यानेच केलेलं आहे. जे घर बनवलं आहे मी कंटेनरमध्ये केलेलं आहे आणि मोटो असा होता की जे जुनं आहे, हे कंटेनर जुनं घेतलेलं आहे, याला मी रियूजमध्ये केलेलं आहे, रिसायकल करून याला मी वापर केलेला आहे मी याचं कंटेनर टिकाव कसं होईल हे विचार करून मी हे बनवलेलं आहे.